बंद करा म्हणाला साहेब दारू. आमची लेकर सुनाच घरात राहणार झाल्या आता, दारू पिवल्यात म्हणून चाल्या आता.
मावशी, तुम्ही आता इलेक्शन मध्ये संभाजी भैयांना निवडून दिलात, त्यांचं लक्ष नाही का अशा अवैध दारू?
ओ. हा. संभा नाही ना फिंबा नाही, आम्ही त्याचा एक रुपया घेतात नाही. कुठं ते संभाला ये म्हणा इकडं. हा, घेणारे घेतले असतील, आम्ही घेता नाही एक रुपया घेतात नाही आणि आम्ही मतदान बी केलं नाही त्याला.
मग आता ते निवडून आले त्यांनी दारूबंदी.
हा. मग निवडून आलं तर त्याने येऊन बंद करा. त्यानंच काढलाय का लायसन काढून जारी करायला? लेकरं मारून घालायला, बायका व्हायला मारायला, मारायला मारायला. तुम्हाला आम्ही फायदा केला आणि तुम्हीच बरीत आहोत आम्हाला.
थांबा. आता तुम्ही आता इथं राज्य उत्पादन मध्ये निवेदन घेऊन आलात, संभाजी भैयाला बी काही निवेदन बिवेदन?
हा. कुठला संबान फिंबा, त्यानं फार आग लावून ठेवला आणि लेकरं मरून गेले, बाया रडक्या माया रडक्या होऊन बसल्या. हा, फौजदार हिंडले हिंडलाले निवडून येऊन संभाजीराव का केला संभाजीरावने? हा, कुणाला दिलं की आणि कुणाला घेतलं की आम्हाला माहित नाही.
इथं अधिकारी काय म्हणले तुम्हाला?
का म्हणते त्यांनी इथं ते 2-3 तास बसलो आम्ही एडोळ. हा, अनाना पाण्याचा कालचा उपास, आजचा उपास, बसलो आंदोलनला.
पांडुरंग भेटला नाही?
हा, पांडुरंग भेटलंच नाही. त्याचीच माय बाप राहिले असते तर तुम्ही जवळ आला असतो, आई पप्पा आल्यात आमचे म्हणून आठवणीनं. हा, इटल रुक्माई वरीच आहेत अजून इटवर खाली आलेच नाही तर रुक्मिणीचं दर्शन घ्यायला. हा.